हडको न्यू नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. प्रजासत्ताक दिनानिमित्त मौजे गोपाळचावडी येथे ध्वजारोहण संपन्न. 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सबंध भारतातून प्रजासत्ताक दिन मोठ्या हर्ष उल्हासाने संपन्न होत असून मौजे गोपाळचावडी येथे देखील प्रजासत्ताक दिनानिमित्त तिरंगी ध्वजाचे ध्वजारोहण करून सलामी देण्यात आली. गावच्या प्रथम नागरिक सरपंच श्रीमती गिरिजाबाई तुळशीराम डाकोरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी माजी सरपंच तथा विद्यमान उपसरपंच साहेबराव पाटील सेलूकर, ग्रामपंचायतचे ग्रामसेवक पांडुरंग पाटील उबाळे, सदस्य मोहनराव खटके, सदस्य प्रतिनिधी अनिल धमने, हनुमंत मैलगे, अशोक अंकुलवार, नितीन कंदारे, रमेश तालिमकर, कर्मचारी आशीर्वाद डाकोरे, भुमन्ना कोयलवार, शेख शाकीर सह अंगणवाडी कर्मचारी, आशा वर्कर आणि जगद्गुरु पंचाचार्य हायस्कूल व जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी व गावातील बरीच मंडळी उपस्थित होती. नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील गोपाळचावडी भागामध्ये आहोत. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनानिमित्त लक्ष लक्ष शुभेच्छा. आज गोपाळचावडी परिसरामध्ये देखील या ठिकाणी प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व शाळा असतील जवळपासच्या, त्यानंतर अंगणवाड्या असतील, त्यानंतर प्रजा असेल, त्यानंतर ग्रामपंचायतचे सदस्य, सरपंच, उपसरपंचसह सर्व या ठिकाणी उपस्थित होते. त्यानिमित्त या ठिकाणी आपल्या जगद्गुरू पंचाचार्य हंपय्या स्वामी शाळेचे मुंडकर सर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. सर, आज प्रजासत्ताक दिनानिमित्त काय देणार?
सर्व उपस्थित मान्यवरांना, लहान थोरांना या 26 जानेवारी निमित्त, प्रजासत्ताक दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. एकमेकांसोबत सामोपचाराने वागावं आणि सामोपचाराने वागताना एकमेकांचा हित जपावं, एकमेकांना आपला त्रास होणार नाही अशी काळजी घ्यावी आणि स्वच्छतेकडे लक्ष द्यावं, आरोग्याकडे लक्ष द्यावं, हीच आपली सर्वांची एक शुभेच्छा भेट राहील. म्हणून मी सर्वांना पुनश्च एकदा प्रजासत्ताक दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्वप्रथम आमच्या गोपाळचावडी ग्रामपंचायत येथे महाराष्ट्र शासनाच्या कुष्ठरोग संबंधित प्रतिज्ञा घेण्यात आली व सारथी या संस्थेच्या माध्यमातूनही MPSC, UPSC व मराठा आरक्षण संदर्भात प्रतिज्ञा देण्यात आली. एवढं बोलून मी माझ्या ग्रामपंचायत गोपाळचावडी ग्रामपंचायतच्या वतीनं प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व सामाजिक व राजकीय व विविध भागातील नागरिकांना शुभेच्छा.